लांडगा आला रे लांडगा आला ही म्हण तुम्ही अनेकदा ऐकली असेल किंवा त्यावरती रचण्यात आलेल्या गोष्टी सुद्धा ऐकल्या असतील. पण आता या म्हणीची जागा राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र येणार या चर्चेनं घेतली. दर महिन्या 15 दिवसांनी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार अशी चर्चा सुरू होते. सध्या पण ती सुरू आहे. पण ही फक्त अफवा असल्याचं काही नेत्यांचं म्हणणं आहे. पण जिथे शरद पवार असतात तिथे शक्यताही असते. त्यामुळे आपण समजून चालू की येत्या काही महिन्यात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील. आता दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या तर काही नेत्यांना मात्र याचा फटका सहन करावा लागू शकतो. तर हे नेते कोणते आहेत, राष्ट्रवादी एकत्र आल्यानंतर त्यांना कसा फटका बसेल, चला तर हेच पाहूयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी पद्मजा वंदना प्रकाश आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. यामध्ये सर्वात पहिलं नाव आहे ते म्हणजे Jitendra Awhad यांचं. राष्ट्रवादी एकसंघ असताना अजित पवार आणि Jitendra Awhad यांच्यामध्ये अप्रत्यक्ष संघर्ष पाहायला मिळायचा. पण राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर हा संघर्ष उघडपणे समोर आला. Jitendra Awhad यांनी वैयक्तिक पातळीवरती जाऊन अजित पवारांवरती टीका केलेली होती. त्याशिवाय अजित पवार गट म्हणजे पाकिट मारायची टोळी असा टोला देखील त्यांनी लगावलेला होता. शिवाय जेव्हा कधी राष्ट्रवादी एकत्र येण्याची चर्चा सुरू होते तेव्हा Jitendra Awhad यांचा राष्ट्रवादी एकत्र येण्याला विरोध असल्याचं कुठेतरी नक्की जाणवतो. त्यामुळे या गोष्टी लक्षात घेतल्या तर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या तर अजित पवार Jitendra Awhad यांची कोंडी करणार यात कोणतंही दुमत नाहीये. तर दुसरं नाव येतं ते म्हणजे रुपाली चाकणकर यांचं. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या महिला प्रदेशाध्यक्ष आणि राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी राष्ट्रवादीच्या फुटीपासून सुप्रिया सुळेंवरती उघडपणे टीका केलेली आहे. लोकसभा निवडणुकीच्या वेळी चाकणकर म्हणाल्या होत्या की सुप्रिया सुळे या अजितदादांच्या जीवावरती निवडून यायच्या. तसंच सुप्रिया सुळे या राजकारणात केवळ आपल्या वडिलांच्या नावामुळे आहेत, तर स्वतःच्या कर्तृत्वावरती त्यांनी काहीही साध्य केलेलं नाहीये. अशा प्रकारे रुपाली चाकणकरांनी सुप्रिया सुळेंवरती टीका केलेली होती. जर आता दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या तर सुप्रिया सुळे याचा सूड नक्की घेणार असंच दिसतंय. तर तिसरं नाव म्हणजे रोहित पवार. पवार कुटुंबाच्या राजकारणातील तिसऱ्या पिढीचं नेतृत्व करताना रोहित पवार आपल्याला दिसतात. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर त्यांनी उघडपणे काका अजित पवारांवरती टीका केली. तसंच लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत सुद्धा त्यांनी अजित पवारांवरती निशाणा साधला. त्यात आणखी एक महत्वाचा मुद्दा म्हणजे भविष्यात पवार कुटुंबाच्या तिसऱ्या पिढीचं नेतृत्व अजित पवारांच्या मुलाकडे जाणार की रोहित पवारांकडे राहणार हा वाद समोर येऊ शकतो. रोहित पवार आपल्या सिनियॉरिटीचा दाखला देऊन नेतृत्वावरती दावा करू शकतात. त्यामुळे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या तर अजित पवार रोहित पवारांचे पंख छाटतील यात सुद्धा कोणतंही दुमत नाहीये. चौथं नाव म्हणजे अमोल मिटकरी. शिवव्याख्याता म्हणून आपल्या कारकिर्दीची सुरुवात करणाऱ्या अमोल मिटकरींना शरद पवारांनी राजकारणात आणलं. त्यांना पक्षाचं प्रवक्तेपद दिलं, आमदार सुद्धा केलं. राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर त्यांनी मात्र अजित पवारांची साथ दिली. शरद पवार, सुप्रिया सुळे आणि पूर्ण पक्षावरती टीका सुद्धा केली. आता सुद्धा दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चा सुरू झाल्यावरती त्यांनी या चर्चांना कोणताही आधार नसल्याचं म्हटलंय. त्यामुळे जर येणाऱ्या काळात खरंच राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र आले तर सुप्रिया सुळे आणि शरद पवार अमोल मिटकरी यांचं राजकारण संपवतील यात कोणतीही शंका नाहीये.
पाचव्या क्रमांकावरती नाव येतं ते म्हणजे धनंजय मुंडे यांचं. तसं बघायला गेलं तर धनंजय मुंडे यांचं राजकारण अगोदरच अंधारात गेल्याचं पाहायला मिळतंय. पण परळी आणि बीड भागात मुंडेंना मानणारा मोठा वर्ग अजूनही सक्रिय आहे. त्यामुळे मुंडे पूर्णपणे संपलेत असं काही म्हणता येणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर धनंजय मुंडे यांनी शरद पवारांवरती वैयक्तिक टीका देखील केलेली होती. एका मुलाखतीत शरद पवार बोलताना म्हणाले की मला त्यांच्याबद्दल काहीही विचारू नका, त्यांना कशा कशातून बाहेर काढलंय याची जर यादी दिली तर त्यांचं फिरणं देखील इथं मुश्किल होईल. शरद पवारांच्या या विधानातून त्यांना धनंजय मुंडेंवरती असणारा राग उघडपणे समोर येतो. त्यामुळे जर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या तर शरद पवार धनंजय मुंडे यांचं उरलेलं राजकारण सुद्धा संपवून टाकतील. तर आता या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, त्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या मला कॉमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.